विधवा असतील, परित्यक्त्या असतील, यांना जगण्याचा अधिकार दिला आणि समाजातल्या कुप्रथा संपवल्या. आज त्यांना अभिवादन करण्या मूळ गावी या ठिकाणी मी आलेलो आहे. नुकतंच आम्ही अभिवादन केलंय, दर्शन घेतलेलं आहे आणि एक चांगला प्रकल्प maharashtra शासनाने या ठिकाणी स्मारकाचा तयार करण्याचं ठरवलं आहे. त्याचं आता प्रेझेंटेशन देखील मी घेतलेलं आहे. आमचा प्रयत्न असेल की लवकरात लवकर हे स्मारक या ठिकाणी विस्तारित स्वरूपामध्ये तयार करता यावं.
साहेब, त्यांचं अभिनंदन, सामनातून अभिनंदन झाले आज गडचिरोली बाबत अभिनंदन केलंय सामनाने तुमचं.
चांगला आहे, धन्यवाद.
साहेब, भुजबळ साहेबांसोबत काय चर्चा झाली?
आता चर्चा वगैरे काय झाली?
भुजबळ साहेबांसोबत हीच चर्चा झाली की महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं कार्य आपल्याला पुढे कसं नेता येईल, ज्या प्रकारे या देशाला त्यांनी दिशा देण्याचं काम केलेलं आहे ते विचार सर्वांपर्यंत कसे पोचवता येतील, समतायुक्त समाज, भारतीय संविधानाला मानणारा समाज हा आपल्याला कसा निर्माण करता येईल, हीच आमची चर्चा झाली. या व्यतिरिक्त कुठली चर्चा नाही.
तर फडणवीसांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण या ठिकाणी आलो आणि दर्शन घेतलेलं आहे, अभिवादन केलेलं आहे अशी प्रतिक्रिया दिली आणि त्याचबरोबर या ठिकाणी चांगला प्रकल्प करण्याचा सरकारचा मानस आहे, इथे स्मारक उभारलं जाईल त्या संदर्भातलं प्रेझेंटेशन सुद्धा आपण केलेलं असल्याची माहिती फडणवीसांनी दिलेली आहे. आणि भुजबळांसोबत काय चर्चा झाली या संदर्भातला प्रश्न विचारला असता महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं कार्य पुढे कसं न्यायचं या संदर्भात भुजबळांशी चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलंय.